नमस्कार, माझे नाव साक्षी राजेभाऊ वाघ. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पोखर्णी नरसिंह. मी इयत्ता सहावीची विद्यार्थी आहे. मी आज तुम्हाला माझ्या मनानं लिहिलेले नाटक सादर करून दाखवणार आहे. चला तर मग. काय करू मी मी काय करू, काय सुचेना, मी काय करू, खूप तर बोर तर होतोय. वा, किती सुंदर पेन आहे हा. कुणाचा असेल बरे हा पेन? जाऊ दे, मला काय करायचं, कोणाचा काय असणार. आता मी की नाही माझ्या बाबांनी दिलेल्या वहीवर या पेननं काहीतरी लिहिते. चल चल बरं, लवकर लिहिते. माझी वही, माझी वही, माझी वही कुठे गेली? मी तर बॅग मध्येच ठेवली होती. हा, नक्की या दोन चोट्यांनीच काहीतरी केलं असेल. ए मानव आणि मानस, इकडे या. काय ग तायडे, काय ग तायडे? अरे तुम्ही दोघांनीच माझी वही चोरली ना? हो हो, काय करतेस ग तू? आम्ही दोघांनीच चोरली तुझी वही. माझी वही द्या, माझी वही द्या. आम्ही नाही देणार तुझी वही. माझी वही द्या ना रे, द्या ना मला, द्या ना माझी वही प्लीज, द्या ना. बापरे, ह्या तिघांचं तर कधी बी जिथं बघावं तिथं भांडणच सुरू असतं बाई. आता काय झालं असेल आणि काय नाही ह्या तिघांचं तिघांनाच माहिती. चल बाई, एकदा पाहून तरी येते. अरे मानव आणि मानस, का भांडणं करताय तुम्ही? आई बघ ना, हे दोघे माझी वही देत नाहीत. अरे मानव आणि मानस, तुम्हाला किती वेळ सांगितलं, ती तुमची मोठी बहीण आहे, तिच्याशी असं वागू नये. का? आम्ही पण तिचे भाऊ आहात ना? अरे हो, तुम्ही तिघेही एकमेकांचे बहीण भाऊ आहात. मग बाबांनी आम्हाला वही का ना दिली, तिलाच काऊन दिली? अरे ती तुमची मोठी बहीण आहे म्हणून तर दिली तिला. तुम्हाला पण देतील ना बाबा मोठं झाल्यावर. बर बर. ई दादा, आपण की नाही दीदीला की नाही आता तिच्या रक्षाबंधनच्या दिवशी भेट देऊ. बघ आई बघ, काय कुसूर मुसूर करायले ते. नक्की आता हे दोघं माझ्याबद्दलच काहीतरी खुसूर बुसूर करत असतील. ए दीदी, तुझ्याबद्दल करत नाहीत का आम्ही खुसूर बुसूर? उद्या काय आहे? अं, काय आहे काय आहे उद्या? बापरे, उद्या तर रक्षाबंधन आहे. मग आम्ही उद्याला तुला काहीतरी गिफ्ट देणार आहोत. काय गिफ्ट देणार आहे तुम्ही दोघे मला सांगा ना लवकर, प्लीज सांगा ना. नाही नाही नाही, आज नाही, उद्या उद्या सांगतो तुला. बर ठीक आहे. आई बघ बघ ना, आता माझे भाऊ किती हुशार झाले तर.
धर ग ताई तुझी वही. आजपासून तुम्ही दोघांनी कधीच वही चोरायचं काही करायचं नाही बरं का? नाही ग आई, नाही करणार आता आजपासून आम्ही माझ्या दीदीची तसं. आम्ही आता समारंभाने राहणार, हो की नाही? हो की नाही ग ताई? हो, आपण तिघेही आता चांगल्या मनाने राहू. धन्यवाद.